नमस्कार. मालमत्ता हस्तांतरणाच्या कायदेशीर जगातनं अनेकदा थोडा गोंधळ उडतो. खास करून बक्षीसपत्र आणि हक्कसोडपत्र ह्या दोन शब्दांमध्ये अनेकांना वाटतं की हे दोन्ही साधारण सारखेच आहेत, पण तसं अजिबात नाहीये. आज आपण एका माहितीपूर्ण लेखाच्या आधारे हा फरक अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. म्हणजे मालमत्तेचा व्यवहार करता नेमकं काय वापरायचं हे स्पष्ट होईल.
अगदी बरोबर बोललात.
हो.
दोन्ही कागदपत्र मालमत्ता एकाकडून दुसऱ्याकडे देतात हे खरंय, पण त्यांची कारणं वेगळी आहेत, प्रक्रिया वेगळी आहे आणि कायदेशीर परिणाम तर खूपच वेगळे आहेत. हे सगळं आपल्या ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट 1882 आणि इंडियन रजिस्ट्रेशन ॲक्ट 1908च्या काय म्हणतात त्याला, नियमानुसार चालतं. सुरुवात बक्षीसपत्राने करूया काय?
हो, नक्कीच. सांगा ना, बक्षीसपत्र म्हणजे नेमकं काय, कधी वापरतात हे?
बक्षीसपत्र म्हणजे आपण ज्याला gift deed म्हणतो, ते म्हणजे कसं आहे, जेव्हा एखादी व्यक्ती, आपण तिला दाता म्हणू, ती स्वतःच्या मालकीची मालमत्ता कुठलाही पैसा न घेता दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे स्वीकारकर्त्याला केवळ प्रेमापोटी किंवा आपुलकीने देते. सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे इथे विना मोबदला.
विनामोबदला.
अच्छा.
हो.
म्हणजे वडील मुलाला घर देतात किंवा समजा भाऊ बहिणीला एखादी जागा भेट म्हणून देतो. पैशांचा व्यवहार शून्य, फक्त मालमत्ता भेट म्हणून दिली जाते. हे त्या प्रॉपर्टी ॲक्टच्या कलम 122 मध्ये येतं.
ओके, म्हणजे ही झाली निव्वळ भेटवस्तू. मग हे हक्कसोडपत्र कसं वेगळं आहे? त्याचा काय उद्देश असतो?
हां, चांगला प्रश्न. हक्क सोडपत्र, ज्याला रिलिंक्विशमेंट डीड म्हणतात, ते तेव्हा वापरतात जेव्हा एका मालमत्तेत एकापेक्षा जास्त लोकांचा मालकी हक्क असतो. म्हणजे ती एक संयुक्त मालमत्ता असते किंवा वारसा हक्काने मिळालेली असते.
अच्छा, म्हणजे जॉईंट प्रॉपर्टी किंवा वडिलोपार्जित मालमत्ता.
तो सोडायला तयार आहे, तर तो हक्क सोडपत्र करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हा सोडलेला हिस्सा त्याच प्रॉपर्टीच्या इतर सहमालकांनाच मिळतो, बाहेरच्या व्यक्तीला नाही.
ओ, हा महत्वाचा फरक आहे.
हो. उदाहरणार्थ समजा तीन भावांना वडिलांकडून एकत्र जमीन मिळाली. आता त्यातला एक भाऊ म्हणतो की मला माझा हिस्सा नको, तुम्ही दोघे ठेवा. तर तो त्याचा हक्क या पत्राद्वारे कायदेशीररित्या सोडतो. इथे मालमत्ता भेट दिली जात नाहीये, तर स्वतःचा हक्क सोडला जातोय.
अच्छा, म्हणजे बक्षीसपत्रात मालमत्ता कोणालाही भेट म्हणून देता येते, पण हक्क सोडपत्रात फक्त सहमालकांसाठी स्वतःचा हक्क सोडता येतो. बरोबर समजलं मी?
अगदी बरोबर, परफेक्ट. आणि अजून एक मुद्दा, बक्षीसपत्रात सहसा मोबदला नसतोच, पण हक्क सोडपत्रात कधीकधी अगदी नाममात्र मोबदला असू शकतो. म्हणजे तो घेतला जाऊ शकतो, पण तो अनिवार्य नाही.
अच्छा, पण मग लोकांचा गोंधळ कुठे होतो नक्की? म्हणजे निवड करताना काय चुकतं?
बरोबर मुद्दा पकडलात. गोंधळ इथेच होतो बघा. कधीकधी लोक काय करतात, एखाद्याला मालमत्ता भेट द्यायची असते, पण ती व्यक्ती सहमालक नसते, तरी हक्क सोडपत्र करायचा प्रयत्न करतात. हे कायदेशीर नाही.
अरे देवा!
हो. आणि दुसरं म्हणजे स्टॅम्प ड्युटी.
हक्क सोडपत्रावरची स्टॅम्प ड्युटी विशेषतः कुटुंबातल्या कुटुंबात होत असेल तर बऱ्याचदा बक्षीसपत्रापेक्षा कमी असते. मग काही लोक स्टॅम्प ड्युटी वाचवण्यासाठी चुकीचा दस्तऐवज निवडतात आणि मग पुढे कायदेशीर अडचणी येतात.
हे खरंच महत्वाचं आहे. आता या दोन्हीसाठी जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती साधारण कशी असते? त्यात काही सारखेपणा आहे का?
हो, आहे ना. काही महत्त्वाच्या गोष्टी अगदी समान आहेत. दोन्हीसाठी एक लेखी दस्तऐवज म्हणजे डीड तयार करावा लागतो, व्यवस्थित. त्यात मालमत्तेचं पूर्ण वर्णन पाहिजे, देणाऱ्याचं नाव, पत्ता, घेणाऱ्याचं नाव, पत्ता, सगळं स्पष्ट हवं. आणि दोन्ही कागदपत्रांवर कमीत कमी दोन साक्षीदारांच्या सह्या लागतात.
दोन साक्षीदार. ओके.
आणि सगळ्यात कळीचा मुद्दा, दोन्ही दस्तऐवज तुमच्या भागातलं जे सब रजिस्ट्रार ऑफिस असतं ना, तिथे नोंदणीकृत करणं बंधनकारक आहे कायद्यानुसार.
नोंदणी बंधनकारक असं का? नाही केली तर?
उत्तम प्रश्न. बघा, नोंदणी केल्यामुळे काय होतं, त्या व्यवहाराला एक कायदेशीर शिक्कामोर्तब मिळतं. सरकार दरबारी त्याची नोंद होते. म्हणजे भविष्यात जर मालकी हक्कावरून काही वाद झाला तर नोंदणी केलेला दस्तऐवज हा भक्कम पुरावा असतो. नोंदणी नसेल तर ते हस्तांतरण कायदेशीर मानलं जात नाही, म्हणजे त्याची व्हॅल्यू नाही राहत.
समजलं. खूप महत्वाचं आहे.
हो. आणि दोन्हीसाठी मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. त्याचे दर मात्र प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळे असू शकतात. आणि जसं मी मगाशी म्हणालो, हक्क सोडपत्रासाठी ते सहसा थोडं कमी असतं.
ओके. म्हणजे थोडक्यात कागदपत्र तयार करणं, त्यावर तपशील लिहिणं, साक्षीदार आणि मग नोंदणी. ही प्रक्रिया दोन्हीकडे आहे. मग याचे फायदे काय आहेत थोडक्यात? का करायचं हे?
बघा, बक्षीसपत्राचा फायदा काय की तुम्ही प्रेमाच्या व्यक्तीला कोणतीही गुंतागुंत न ठेवता मालमत्ता देऊ शकता आणि भविष्यात वारसा हक्कावरून होणारे वाद टाळता येतात. आणि हक्क सोडोपत्राने काय होतं की जी संयुक्त मालमत्ता असते त्यातली हिस्सेदारी एकदम स्पष्ट होते, किचकटपणा कमी होतो. सहमालकांचे हक्क निश्चित होतात आणि वारसा हक्काचे वाद सलोख्याने मिटायला मदत होते. दोन्ही प्रक्रिया जर नीट केल्या तर विक्रीपेक्षा सोप्या आणि कमी खर्चिक ठरू शकतात.
आणि एक शेवटचा प्रश्न जो अनेकांना पडतो, एकदा बक्षीसपत्र केलं की ते रद्द करता येतं का?
खरं तर ते रद्द करणं सहसा खूप कठीण असतं, कारण ते एक फायनल हस्तांतरण मानलं जातं. पण अगदी अपवादात्मक परिस्थितीत समजा ते बक्षीसपत्र फसवणूक करून घेतलं असेल किंवा कोणाच्या दबावाखाली केलं असेल.
अच्छा.
किंवा समजा बक्षीसपत्रातच काही अटी घातल्या असतील आणि त्या अटी स्वीकारणाऱ्याने पूर्ण केल्या नाहीत, किंवा मग दाता आणि स्वीकारकर्ता दोघेही मिळून ते रद्द करायला तयार असतील, तरच कायदेशीर प्रक्रिया करून ते रद्द होऊ शकतं. पण हे अपवादात्मक आहे, म्हणून कोणताही दस्तऐवज करण्यापूर्वी नीट विचार करणं, सल्ला घेणं गरजेचं आहे.
एकदम बरोबर.
तर आता हे अगदी स्पष्ट झालंय की बक्षीसपत्र म्हणजे प्रेमाने दिलेली भेट आणि हक्क सोडपत्र म्हणजे संयुक्त मालमत्तेतला आपला हक्क सोडणे. मालमत्ता हस्तांतरणाचा विचार करताना आपली नेमकी गरज काय आहे, मालमत्ता कोणत्या प्रकारची आहे, कोण घेणार आहे, या सगळ्याचा विचार करूनच योग्य दस्तऐवज निवडायला हवा.
हो, अगदी. आणि म्हणूनच मी नेहमी सांगतो की कोणताही निर्णय फायनल करण्यापूर्वी किंवा दस्तऐवज बनवण्यापूर्वी एकदा कायदेशीर सल्लागाराशी बोलणं हे कधीही उत्तम. कारण प्रत्येक केस वेगळी असते, त्यातले बारकावे वेगळे असतात, ते तज्ज्ञांनाच चांगले कळतात. मालमत्तेचे व्यवहार हे शेवटी खूप काळजीपूर्वक करायचे विषय आहेत. आता जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा सोडून जातो. आपण फक्त कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यावर लक्ष देतो, पण त्या व्यवहारामागे जे कौटुंबिक संबंध आहेत, ज्या भावना आहेत, त्या जपण्याचं काय? तेही तितकंच महत्त्वाचं नाही?